नमस्कार, या बातमीपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. देश, राज्य आणि जिल्ह्यातल्या महत्त्वाच्या बातम्या आपण या बातमीपत्रात पाहणार आहोत. सुरुवातीला एक नजर टाकूयात आजच्या हेडलाईन्सवर. मध्य प्रदेश येथे विधानसभा निवडणुकांसाठी 230 जागांसाठी मतदान, ईव्हीएम मशीनमध्ये बिघाड, तर 3 निवडणूक अधिकाऱ्यांचा मृत्यू. सिंचन घोटाळ्याला अजित पवारच जबाबदार, एएसबीचा दावा, तर सिंचन घोटाळ्याच्या चौकशीसाठी संपूर्ण सहकार्य करणार, अजित पवार यांचं वक्तव्य. न्यायालयात मराठा आरक्षण अडकलं तर संपूर्ण जबाबदारी सरकारची असेल, राधाकृष्ण विखे पाटील यांचा सरकारला टोला. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची नाणार समितीला भेट देण्यास नकार, नाणार प्रकल्प रद्द करा, नितेश राणे यांची सभागृहात मागणी. सिंचन घोटाळ्याचा धागा पकडून सत्ताधाऱ्यांचा त्रास देण्याचा प्रयत्न, छगन भुजबळ यांनी केला सत्ताधाऱ्यांवरती आरोप. म्हाडा सुरू करणार बंद पडलेले विकास प्रकल्प. महाराष्ट्रात आमदारच सुरक्षित नाहीत तर सामान्यांचा काय प्रश्न, आमदार अनिल गोटे यांनी मांडला विधानसभेत सवाल. मुंबईच्या पोलीस निरीक्षकानं पुण्यात रेल्वेखाली येऊन केली आत्महत्या, बलात्काराचा गुन्हा नोंद झाल्यानं केली आत्महत्या. राज्यातील बंद बाटली पाण्यामुळे जनतेचं व प्रवाशांचं आरोग्य धोक्यात. बंद पाण्याच्या बॉटल्सपैकी 6वी बॉटल ही अशुद्ध. चाकणला अवैध गुटखा वाहतूक करणाऱ्यांना अटक, 10.25 लाखांचा गुटखा केला जप्त. पुण्याच्या पाटील इस्टेटमध्ये सिलेंडरच्या स्फोटामुळे लागली आग, 10 झोपड्या जागीच खाक. राष्ट्रवादीच्या माजी खासदार निवेदिता माने आणि त्यांचे पुत्र धैर्यशील माने यांनी शिवसेनेत केला प्रवेश. उद्धव ठाकरे यांनी बांधलं शिवबंधन. गडहिंग्लज येथील जबरी चोरीतील आरोपी सांगली एलसीबी कडून जेरबंद. दिल्ली येथील आंदोलनाकरता स्वाभिमानी एक्सप्रेस मिरजेतून रवाना, 3 जिल्ह्यातील कार्यकर्त्यांचा समावेश. तासगाव तालुक्यातील लोढे गावात घरकुलांचा सर्वे करण्यासाठी ग्रामसेवकानं लाच घेतल्याचा ग्रामस्थांचा आरोप. मटका जुगार या विरोधात खास पथक, विशेष पोलीस महानिरीक्षक विश्वास नांगरे पाटील यांची माहिती. सांगली मिरज परिसरातून 3 दुचाकी गायब, चोरट्यावरती गुन्हा दाखल. आणि आता वळूया सविस्तर बातम्यांकडे.
राष्ट्रवादी काँग्रेसच्या हातकणंगले मतदारसंघातील माजी खासदार निवेदिता माने आणि त्यांचे पुत्र धैर्यशील माने यांनी राष्ट्रवादीचा राजीनामा देत आज शिवसेनेमध्ये प्रवेश केला. धैर्यशील माने हे आता हातकणंगले मतदारसंघातील शिवसेनेचे लोकसभेचे उमेदवार असतील हे स्पष्ट झाले आहे. हातकणंगले मतदारसंघातील विद्यमान खासदार आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे अध्यक्ष म्हणून राजू शेट्टी व राष्ट्रवादीचे सर्वेसर्वा शरद पवार यांची गेल्या आठवड्यात भेट झाल्यानंतर या मतदारसंघातील समीकरणे बदलणार असल्याची चर्चा होती. त्यानुसार तसेच घडले आणि शरद पवार यांनी कोल्हापूर दौऱ्यात शेट्टी यांच्या उमेदवारीला ग्रीन सिग्नल दिला होता. त्यामुळे माने कुटुंबीय तडजोडीच्या भूमिकेत नसल्याने धैर्यशील यांनी भेट मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत शिवबंधन बांधून घेतले व शिवसेनेमध्ये प्रवेश केला. सांगली महापालिकेत महात्मा फुलेंना आज अभिवादन करण्यात आले. स्त्री शिक्षणाचे जनक महात्मा ज्योतिबा फुले यांना पुण्यतिथीनिमित्त सांगली महापालिकेत अभिवादन करण्यात आले. यावेळी महापौर संगीता खोत आणि विरोधी पक्षनेते उत्तम साखळकर यांच्या हस्ते महात्मा फुलेंच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला.
गडहिंग्लज पोलीस ठाण्याच्या हद्दीत जबरी चोरी करून पसार झालेल्या आरोपीस सांगलीच्या स्थानिक गुन्हा अन्वेषण विभागाने अटक केली आहे. लक्ष्मण श्रीकांत नाईक, राहणार लिंगनूर, तालुका मिरज असे या अटक केलेल्या आरोपीचे नाव आहे. तासगाव तालुक्यातील लोढे गावात घरकुल योजनेच्या सर्वेकरता ग्रामसेवकाने पैसे घेतल्याची तक्रार ग्रामस्थांनी केली आहे. सांगली जिल्ह्यातील अवैध दारू, जुगार, मटका या विरोधात कारवाई करण्यासाठी पथके नियुक्त करण्यात आल्याची माहिती विशेष पोलीस महानिरीक्षक विश्वास नांगरे पाटील यांनी शिराळा येथे एका बैठकीत बोलताना दिली आहे. सांगली व मिरज शहरातून दुचाकी चोरीचे प्रमाण वाढले असून या दोन्ही शहरातून नुकत्याच 3 दुचाकी चोरीस गेल्याची फिर्याद पोलिसांमध्ये दाखल झाली आहे. सिंचन घोटाळ्याला माजी उपमुख्यमंत्री व जलसंपदा मंत्री अजित पवारच जबाबदार असल्याचा अहवाल ESBने दिल्यानंतर सिंचन घोटाळा प्रकरणीला आपण पूर्णपणे सहकार्य करणार असल्याचे अजित पवार यांनी म्हटले आहे. मध्य प्रदेश विधानसभा निवडणुकीच्या 230 जागांसाठी आज मतदान प्रक्रिया पार पडली. या दरम्यान काही ठिकाणी मतदान केंद्रांवर EVM मशीनमध्ये बिघाड होऊन ते बंद पडण्याच्या घटना घडल्या. आजच्या मतदान प्रक्रियेदरम्यान 3 निवडणूक अधिकाऱ्यांचा मृत्यू झाल्याने या निवडणुकीला गालबोट लागले. न्यायालयात जर मराठा आरक्षण अडकले तर त्याची जबाबदारी ही सरकारचीच राहील, असे विधानसभेतील विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी म्हटले आहे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी नाणार समितीला भेट देण्यास नकार दिला आहे. तर नाणार प्रकल्प रद्द करण्यात यावी अशी मागणी नितेश राणे यांनी विधिमंडळात केली आहे. सिंचन घोटाळ्याचा धागा पकडून निवडणुकीच्या तोंडावर त्रास देण्याचा उद्योग भाजपकडून सुरू असल्याचा आरोप माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांनी सत्ताधारी भाजपवर केला आहे. सरकारी गृहनिर्माण कंपनी म्हाडा आपले बंद पडलेले प्रकल्प सुरू करणार आहे. म्हाडाच्या प्रवक्त्यांनी ही माहिती दिली. त्यांनी सांगितले की जे बंद पडलेले प्रकल्प आहेत त्याची पूर्तता लवकरच म्हाडाकडून करण्यात येणार आहे. महाराष्ट्रात आमदारच सुरक्षित नाहीत तर इतर सामान्य जनतेचे काय, असा प्रश्न भाजपचे बंडखोर आमदार अनिल गोटेंनी विधानसभेत आज उपस्थित केला. राज्यात बाटलीबंद पाण्यामुळे जनतेचे व प्रवाशांचे आरोग्य धोक्यात आल्याचे एका अहवालात म्हटले आहे. बाटलीबंद पाण्याच्या बाटल्यांपैकी प्रत्येक सहावी बाटली ही अशुद्ध असल्याने प्रवासी व जनता यांचे आरोग्य धोक्यात आल्याचे एका संस्थेने आपल्या अहवालात नमूद केले आहे. पुण्याजवळील चाकण येथे अवैध गुटख्याची वाहतूक करणाऱ्या 3 जणांना पोलिसांनी अटक केली आहे. यामध्ये 10 लाख रुपयांचा गुटखा जप्त करण्यात आल्याचे पोलिसांनी सांगितले. पुण्याच्या पाटील इस्टेट भागामध्ये आज सिलेंडरच्या स्फोटामुळे आग लागली. या आगीत 10 झोपड्या जळून खाक झाल्या आहेत.
याचबरोबर हे बातमीपत्र इथंच संपतंय. ताज्या आणि महत्त्वाच्या घडामोडींसह पुन्हा भेटूयात. तोपर्यंत.